मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला परफेक्ट फावडी, टाईल्स आणि परफेक्ट मशीनची सेटिंग करून फॉल एकदम सोप्या पद्धतीने कसा लावायचा ते सांगणार आहे. आजपासून तुमच्या फॉल लावण्याचा प्रॉब्लेम हा शंभर टक्के दूर होणार आहे आणि सोबतच तुम्हाला जे बारीक बारीक टिप्स आहे ते पंचवीस टिप्स मी आज देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमची एकही टिप मिस होणार नाही आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर बघा, मी इथे साडीमधला ब्लाऊज पीस हा काढून घेतलेला आहे आणि साडी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. साडी ही एका रेषेमध्येच कट करायची आहे, जेणेकरून तुमचा पिको हा व्यवस्थित होईल. साडीमधला जो कपडा आहे तो कमीत कमी कट करायचा आहे, साडी कमी पडायला नको. चला तर आता मी तुम्हाला मशीनबद्दल माहिती सांगते. तर मी एक व्हिडिओ टाकला होता, ताट आणि चिकटपट्टीमुळे एका दिवसात कितीही फॉल लावा. त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. सोबतच खूप मैत्रिणींनी मला प्रश्न विचारलेले आहेत की तुमची मशीन कोणती आहे, तुम्ही कोणती फावडी वापरता. तर मला त्यांना सांगायचे आहे की ही पिकोची मशीन आहे आणि युनिटी कंपनीची मशीन आहे. या मशीनवर पिको फॉल तर होतं, सोबतच काही सेटिंग करून ही मशीन साधीसुद्धा आपण वापरू शकतो, पण काही सेटिंग करावी लागते. आणि फावडीबद्दलही मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की याला दाब म्हणतात, तर आमच्या इकडे याला फावडी म्हणतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी बोलीभाषा बोलली जाते, तर आमच्या इकडे याला फावडी म्हणतात. तर ही पिकोची फावडी आहे. मशीनवर जे आपण एका साईडने फॉल लावतो ती फावडी वेगळी असते. तर ह्या दोन वेगवेगळ्या फावड्या असतात. जेव्हा आपल्याला पिको करायचा असतो तेव्हा आपल्याला ही पिकोची फावडी लावावी लागते आणि जेव्हा फॉल लावायचा असतो तेव्हा दुसरी फावडी लावावी लागते. पिकोच्या फावडीमुळे तुमचा पिको हा गोल गोल होतो, व्यवस्थित होतो. आणि हीच फावडी जर तुम्ही फॉल लावण्यासाठी वापरली तर तुमचा फॉल हा गोल गोल होतो आणि वरती गेल्यासारखा होतो. त्यासाठी तुम्हाला दुसरी फावडी वापरावी लागते, ही फावडी वापरावी लागते. लक्षात ठेवा, या फावडीमुळे तुमचा फॉल हा जिगजॅग झाल्यासारखा व्यवस्थित लागतो, गुंडाळा कसाच होत नाही. तर तुम्हाला ही फावडी मशीनवर फॉल लावताना वापरायची आहे. ह्या दोन्ही फावड्या आपण हातानेच लावू शकतो. तर बघा, ह्या दोन फावड्या आहेत, एक पिकोची आणि एक फॉल लावण्याची. साडीला पिको व्यवस्थित कसा लावायचा तर त्यासाठी मी इथे बघा फावडी बदलत आहे. इथे मी पिकोची फावडी लावत आहे. हे बघा, ही पिकोची फावडी आहे. ही फावडी आपल्याला हातानेच लावायची आहे. इथे पेचकस पेन्सिलची काहीच गरज नाही. हा नट हातानेच फिट करायचा आहे, कारण की आपल्याला जेव्हा आपण पिको करतो त्यानंतर साडीला फॉल लावावी लागते, तर पुन्हा ही फावडी बदलावी लागते. हाताने बदलली तर तुम्हाला सोपी पडेल, तर हातानेच फिट्ट कसून घ्यायची आहे. आता पिको करण्याची योग्य पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला साडी ही उलटी करून घ्यायची आहे.
पुन्हा एकदा सांगते, पिको करत असताना साडी ही एका रेषेमध्येच कट असली पाहिजे आणि हा जो धागा आहे तो धागा आपल्याला एकदाच बॉबिनमध्ये ओळून घ्यायचा आहे. असं व्हायला नको की आपण पिको करत असताना धागा इथपर्यंत आला आणि तुटला तर पुढे आपल्याला वेगळा पिकोचा आकार येईल. आणि रीलसुद्धा आपल्याला परफेक्ट मॅचिंग घ्यायची आहे, नाहीतर साडी एका रंगाची आणि धागा एका रंगाचा असे व्हायला नको. आणि आता जी मशीनची सेटिंग आहे ती आपल्याला बारीक याच्यावर करायची आहे. खूप माझ्या मैत्रिणीच्या कमेंट आल्या होत्या की तुमचा पिको इतका बारीक कसा येतो, तर तर बघा पिकोसाठी आपल्याला सेटिंग तीनच्या खालीच पाहिजे, तीनच्या वर नको, चार पाच नको, बरोबर तीनवर आपला काटा असला पाहिजे. तीनवर जर तुमचा काटा असला तर तुमचा पिको एकदम बारीक होतो आणि परफेक्ट होतो. तर बघा आता वरती आपल्याला एक इंच कपडा सोडून द्यायचा आहे. एक हात आपला उजवा वरती धरायचा आहे आणि डावा हात आपला खाली धरायचा आहे. डाव्या हाताने पिको हा गोल करायचा आहे, पिकोचा कपडा असा गोल करायचा आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. उजव्या हाताने जो आपण कपडा गोल करत आहोत तो गोल तर करायचा आहे, पण थोडासा वरती उचलायचा आहे, किंचित वरती उचलायचा आहे आणि डाव्या हाताने एकदम हलक्या हाताने साडी वर ओढायची आहे. अशा पद्धतीने बघा किती बारीक आपला पिको होत आहे. असा पिको तुम्ही आजपर्यंत कुठे बघितलाच नसेल. पिको करत असताना साडीवर एखादी जड वस्तू ठेवायची आहे, कैची किंवा एखादी जड वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे तुमचा पिकोचा जो पदर आहे तो एका सरळ रेषेमध्ये राहील. अशा पद्धतीने शेवटपर्यंत आपला पिको होत आलेला आहे. आता शेवटी लक्ष द्या, शेवटी आपल्याला धागा लगेच काढायचा नाही, शेवटी धागा थोडासा राहू द्यायचा आहे आणि थोडंसं अंतर ठेवून कैचीने धागा कट करायचा आहे, जेणेकरून तुमची शिलाईही निघणार नाही. तर बघू शकता किती बारीक पिको आपला आलेला आहे. असा पिको तुम्ही आजपर्यंत बघितला नसेल आणि सरळ रेषेमध्ये आला आहे. आता जो वरचा आपण एका इंचाचा कपडा सोडला होता तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि असा आपल्याकडे खालच्या दिशेने घ्यायचा आहे. तर बघा हा सरळ साडीचा कपडा आहे, मी साडी उलटी करून घेतलेली आहे आणि थोडासा वरती आपल्याला मशीन लावायची आहे. बघा थोडीशी वरती मशीन लावायची आहे आणि साडीचा जो पिको करायचा भाग राहिलेला आहे तो खालच्या दिशेने आपल्याला गोल करायचा आहे. इथे बघा हा असा नाही करायचा, हा आपण खालच्या दिशेने करणार आहोत. खालच्या दिशेने केल्यावर त्यावर अशी आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर बघू शकता एकसारखा आपला पिको झालेला आहे. आता जे साडीमधले धागे दोरे निघालेले आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. सगळीकडचे जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे तुमच्या पिकोला एकदम व्यवस्थित फिनिशिंग येईल. आता आपल्याला मशीनवर फॉल लावायचा आहे. खूप माझ्या मैत्रिणी फॉल लावताना हा वरच्या साईडने लावून किंवा उलटा फॉल लावून देतात, मग काय होते त्यांच्या नंतर लक्षात येते, मग ते उधळणे काढणे कठीण जाते.
त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला साडी नेसण्याच्या पोझिशनमध्ये धरायची आहे आणि जिथे आपण साडी खोस त्याच्या खालच्या साईडने पायाला जिथे आपल्याला साडी लागते तिथे आपल्याला फॉल लावायचा आहे. तर बघा, मी इथे उलटी करून दाखवत आहे. फॉल हा उलटी करूनच लावायचा आहे. दहा इंच कपडा सोडून द्यायचा आहे आणि उलटी करूनच फॉल लावायचा आहे.
तर बघा, आता आपण सुरुवातीला पिको केला होता, तर मी पिकोची फावडी इथे लावलेली आहे. या पिकोच्या फावडीमुळे काय होते, तुमची साडी अशी गोल गोल गुंडाळा होते. हे बघा, पिकोला असा गुंडाळा पाहिजे असतो, गोल गोल पिको पाहिजे असते. तर मग या साडीचाही खालून असा गोल गोल गुंडाळा होतो.
फॉल लावण्यासाठी तुमची फक्त अशी जिगजॅग जिगजॅग लाईन आली पाहिजे, त्यासाठी आपल्याला ही फावडी वापरावी लागते. तर चला आता मी पिकोची फावडी काढून घेणार आहे आणि फॉल लावण्याची फावडी इथे लावणार आहे. तर बघा, इने एकदम व्यवस्थित तुमचा फॉल लावला जातो आणि गोल गोल गुंडाळा होत नाही. हाच फरक आहे फॉल लावण्याचा. तुमचे काम जर फिनिशिंगमध्ये असेल तर दहा रुपये जरी तुम्ही शिल्लक वाढून घेतले तर तुम्हाला कुणीही शिल्लक शिलाई देईल. आणि आजपर्यंत तुम्हाला इतक्या बारीक बारीक टिप्स ह्या कुणीच दिलेल्या नसेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा फॉल आहे, तर या फॉलला एकीकडून शिलाई असते आणि एकीकडून शिलाई नसते. जिकडून शिलाई नाही तो भाग आपल्याला खालच्या दिशेने घ्यायचा आहे, कारण की जिकडून शिलाई आहे तो भाग थोडा आकसल्यासारखा असतो, शिलाई नसलेला भाग हा स्ट्रेट असतो, त्यामुळे तुमचा फॉल हा व्यवस्थित लावला जात नाही. दोन्ही भाग हे समान आले पाहिजे. त्या तर बघा, हा बिन शिलाईचा भाग आपल्याला खालच्या दिशेने करायचा आहे आणि शिलाईचा भाग हा वरच्या दिशेने ठेवायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण हात शिलाई मारतो तेव्हा ही वरची शिलाई आली पाहिजे. आता फॉल लावताना वरती आपल्याला थोडंसं दुमत मारायची आहे आणि खालच्या दिशेने ते टाकायचे आहे. आता वरतून आपल्याला दहा इंच मोजून घ्यायचे आहे. हे दहा इंच पिको केल्यावरच आपल्याला मोजून घ्यायचे आहे. दहा इंच मोजल्यावर तिथे फॉल लावायचा आहे आणि मशीनचा दांडा आपल्याला हाताने सुरुवातीला फिरवायचा आहे, लगेच मशीन चालवायची नाही. आता जो साडीचा काठ आहे त्या साडीच्या काठावर आपल्याला फॉल व्यवस्थित ठेवायचा आहे, एका रेषेमध्ये ठेवायचा आहे. नाहीतर काय होते, साडी एका दिशेला जाते, साडीचा काठ एका दिशेने जाते आणि फॉल एका दिशेने जाते. तर बघा, इथे पिकोचा हा गुंडाळ होत असतो, तर इथे तसे नाही, इथे एकदम व्यवस्थित जिगजॅग होत आहे. म्हणजे फावडीचा हाच कमाल आहे. खाली जर तुमचा फॉल व्यवस्थित लागला नाही तर वरतीही तुमचा फॉल हा कमी जास्त लागला जातो आणि साडीमध्ये कोच येतो. तो फॉल हा अशाच पद्धतीने साडीच्या काठावर ठेवूनच लावायचा आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित आपला फॉल लागल्या जात आहे. मी तुम्हाला दोन्हीकडूनही दाखवत आहे किती व्यवस्थित फॉल लागला गेला. तर बघू शकता शेवटपर्यंत आपला फॉल हा लावून झालेला आहे. आपल्याला तिथेच धागा कट करायचा नाही, थोडेसे समोर घ्यायचे आहे आणि नंतर धागा कट करायचा आहे, त्यामुळे तुमची शिलाईही निघणार नाही. तर बघू शकता किती व्यवस्थित आपला पूर्ण फॉल हा लावून झालेला आहे. आता आपण पुढचा हाताने फॉल कसा लावणार आहे हे ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे.
तर बघा, तुमच्या घराला टाईल्स असेल तर फॉल लावणे एकदम सोपे होणार आहे. इथे तुम्हाला कोणची झंझट नाही, टेन्शन नाही आणि तुमच्या फॉलला चोळ चुन्या तर कसेच येणार नाही.
तर बघा, टाईल आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तिथे अशी साडी अंथरून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगते, स्टाईलवरच फॉल हे एकदम व्यवस्थित लावल्या जातो. बघा, मी साडी व्यवस्थित टाकून घेतलेली आहे. आता साडीच्या फॉलला आपल्याला हातानेच असा प्रेस करायची आहे. तर बघा, धागा हा दुहेरी घ्यायचा आहे आणि लंबा एका वेळेसच ओवून घ्यायचा आहे, तुकडे तुकड्यात ओवायचा नाही. फॉल लावत असताना खालचा कपडा हा कमी घ्यायचा आहे आणि वरचा फॉलचा कपडा हा जास्त घ्यायचा आहे आणि एकदम जवळजवळ हातशिलाई करून घ्यायची आहे. पाच पाच इंचावर हातशिलाई करून झाल्यावर एक फिट्ट टाका द्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, तुमची साडी जरी पायात अडकली तरी तुमचा साडीचा फॉल हा कसाच निघणार नाही. मैत्रिणींनो, एकदा स्टाईल्सवर फॉल लावून बघा, तुमचा फॉल हा एकदम व्यवस्थित लावला जातो आणि अगदी पाच मिनिटाच्या आत तुमचा फॉल लावला जातो. कारण की टाईल्स ही एकसारखी प्लेन असते, तर तुमच्या साडीचा फॉलही प्लेन लागला जातो. तर बघा, इथे साडी मी सरळ करून दाखवते. फॉलचा धागा आपला कसाच दिसत नाही. फॉलचा धागा हा मॅचिंगच घ्यायचा आहे. बघू शकता किती व्यवस्थित आपली हातशिलाई झालेली आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदर मी मानदुखी आणि पाठदुखीपासून मुक्त होऊन एका दिवसात पन्नास साड्या कशा पिको फॉल करायचा त्यावर व्हिडिओ टाकलेला आहे. तो जर बघितला नसेल तर लिंक वरी देते. तसेच चिकटपट्टी आणि ताटाचा वापर करून फॉल एकदम सोप्या पद्धतीने कसा लावायचा आणि कटवर्क साडीला स्केलच्या मदतीने एकदम परफेक्ट फॉल कसा लावायचा हेही माझ्या चॅनलवर मी टाकलेले आहे. याही दोन्ही व्हिडिओची लिंक मी वरी देते. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि आजच्या व्हिडिओमुळे तो तुम्हाला फायदा होणारच आहे. तर बघता बघता आपला फॉल लावून झालेला आहे. शेवटी आपल्याला फिट्ट टाका द्यायचा आहे.
खूप साऱ्या टिप्स देऊन आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने फॉल कसा लावायचा ते सांगितलं आहे. आजपर्यंत हे तुम्हाला कुणीच सांगितले नसेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर ब्लाऊजचे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते जर तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा. एकदम परफेक्ट आपला फॉल लावून झालेला आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.